चाळीसगाव तालुका विका सहकारी ग्रामोद्योग संस्थेच्या निवडणुकीत किसनराव जोर्वेकर यांच्या प्रगती पॅनलचा दणदणीत विजय. चाळीसगाव. काल संपूर्ण चाळीसगाव तालुका कार्यक्षेत्र असलेल्या चाळीसगाव तालुका विका सहकारी ग्रामोद्योग संस्थेच्या संचालक मंडळाची निवडणूक जून 15 रोजी पार पडली. या अत्यंत चुरशीच्या निवडणुकीत संस्थेचे विद्यमान चेअरमन टाकळी प्रचा ग्रामपंचायतीचे माजी सरपंच आणि विद्यमान उपसरपंच किसनराव जोर्वेकर यांच्या नेतृत्वाखालील प्रगती पॅनलने सर्वच्या सर्व 11 जागांवर प्रचंड मताधिक्याने विजय मिळवून इतिहास घडवला आहे. सुमारे 50 ते 52 वर्षांनंतर झालेल्या या निवडणुकीकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले होते. या ऐतिहासिक विजयाचे श्रेय किसनराव जोर्वेकर यांनी समस्त मतदार बंधू भगिनी आणि कार्यकर्त्यांना दिले आहे. मतदारांनी दाखवलेल्या विश्वासाबद्दल त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली. विजयी उमेदवारांची नावे, कंसात मिळालेली मते. सर्वसाधारण गट: किसनराव जोर्वेकर 410, कुंभार शालिग्राम व्यंकटराव 407, चव्हाण संदीप विश्राम 406, पवार दिलीप पांडुरंग 395, बोरसे अनिल रघुनाथ 404, सोनार संजय गबा 402. महिला राखीव गट: खलाणे सुनीता भीमराव 425, मांडोळे संगीता कैलास 400. इतर मागास वर्ग गट: निकम हिम्मत निंबा 421. अनुसूचित जाती जमाती गट: सोनवणे गणेश बापू 418. भटके विमुक्त जाती जमाती गट: ढगे दगडू रूपचंद 413. निवडणूक प्रक्रिया आणि अभिनंदन. या निवडणुकीसाठी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था, चाळीसगाव येथील दीपक परदेशी यांनी काम पाहिले. त्यांनी आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीने अत्यंत चांगल्या पद्धतीने निवडणूक प्रक्रिया पार पाडली. तसेच चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी देखील मतदान प्रक्रियेच्या वेळी आणि मतमोजणीच्या वेळी उत्कृष्ट बंदोबस्त ठेवून शांतता व सुव्यवस्था राखण्यास मदत केली. ऐतिहासिक विजयानंतर किसनराव जोर्वेकर आणि त्यांच्या प्रगती पॅनलमधील सर्व उमेदवारांनी मतदारांचे आणि कार्यकर्त्यांचे आभार मानले. संस्थेच्या माध्यमातून संस्थेच्या सभासदांना आणि ग्रामीण कारागिरांना न्याय देण्याचे आणि आर्थिक सहकार्य करण्याचे आश्वासन त्यांनी यावेळी दिले. Gramastha live संपादक किसनराव जोर्वेकर. बातमीसाठी संपर्क महेंद्र सूर्यवंशी व बबलू आहिरे, चाळीसगाव.